नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी अथर्व तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण कणकवली शहराजवळ कणकवली नरडवे रस्त्याच्या जवळ एक आपण थ्री बी एच के बंगला बघतोय. ग्राउंड प्लस वन असा बंगला आहे. ग्राउंड फ्लोअरला आपल्याला टू बी एच के आणि फर्स्ट फ्लोअरला आपल्याला वन बी एच के म्हणजे वन आर केचे दोन आहेत रूम. कशा आहेत ते बघणारच आहोत. तर आधी आपण बाहेरचा परिसर पूर्ण बघतोय. तीन गुंठ्याचा एन ए प्लॉट आपल्याला उपलब्ध आहे आणि त्यात हा आपला दोन हजार स्क्वेअर फूटचा ग्राउंड प्लस वन बंगलो, पूर्णपणे व्यवस्थित बंगलो आहे आपला आणि पूर्णपणे वाडी वस्तीत आहे. आजूबाजूला पूर्ण बंगलो सोसायटी इथे उपलब्ध आहे. घराचा जो आपला पुढा आहे तो आपला पूर्वेला आहे आणि पूर्णपणे आसपास आपण बघितलं तर जागा व्यवस्थित आहे. पाण्यासाठी स्वतंत्र आर सी सी विहीर आहे. तीन गुंठे जागेमध्ये आपल्याला इथे आपण बघतोय नारळाची झाडं, सहा नारळाची झाडं जागा मालकांनी लावलेली आहेत. पूर्ण धरती झाडं आहेत ही. शिवाय बाकीच्या जागेमध्ये अन्य फळझाडं आणि फुलझाडं आपल्याला इथे उपलब्ध आहेत. बाहेरच्या बाजूला आपल्याला फर्स्ट फ्लोअरला जाणारा जिना दिसलाच आहे. तर घरामध्ये आपण एंट्री करून आत आलोय. समोर आपल्याला दिसतोय तो आपला हॉल आहे. समोरच्या बाजूला आपलं टी व्ही युनिटसाठी पॉइंट आहे. बघतोय आपण पूर्णपणे प्रशस्त असा आपल्याला हॉल मिळून जातो इथे. चांगली स्पेस आपल्याला इथे हॉलला दिसतेय. समोरच पुढे आलं की आपल्याला देवघर आहे त्या बाजूला. देवघरामध्ये पण एक चांगली जागा आपल्याला देवखोलीसाठी आहे. तिथून पुढे आपण गेलं की आपल्याला किचन बघायला मिळेल. किचनला पण एक व्यवस्थित ओट्यासाठी प्लॅटफॉर्म आपल्याला दिसतोय. किचन ट्रॉलीज पण आहेत, तसंच डायनिंग एरिया आहे. सामान ठेवायला किचनमध्ये लॉफ्ट पण दिलेला आहे. तर ग्राउंड फ्लोअरला आपली एक पहिली बेडरूम आपण कशी आहे ती बघतोय. ही पण एक व्यवस्थित बेडरूम आहे, जागा एक चांगली आहे. तसंच सामान ठेवायला लॉफ्ट आहे. व्हेंटिलेशनला एक चांगल्या खिडक्या आपल्याला इथे उपलब्ध आहेत. तिथून आपण पुढे गेलो की आपल्याला आपलं कॉमन टॉयलेट बाथरूम लागतं. तर ग्राउंड फ्लोअरला ही दुसरी बेडरूम आहे आपली. ही पण एक चांगली बेडरूम आपल्याला इथे मिळून जाते आणि त्याला एक बाल्कनी पण आहे बाजूला, म्हणजे आपण त्याचा पण यूज एक व्यवस्थित करू शकतो.
तर आपण ग्राउंड फ्लोअर पूर्ण फिरून बघितला आहे कसा आहे तो. तर आता आपण आपल्या फर्स्ट फ्लोअरवर आलोय. इथे आपल्याला आपला व्हरांडा दिसतोय पूर्ण. इथे जागा मालकांनी one R K one R K अशा दोन रूम्स केलेल्या आहेत, ज्या भाड्याने देण्याच्या दृष्टीने जागा मालकांनी केलेल्या आहेत. इथे पण आपल्याला चांगली स्पेस मिळून जाते. तर या बंगलोपासून जर तुम्ही म्हणायला गेलात तर जवळची ठिकाणं आहेत ती आपलं कणकवलीचं रेल्वे स्टेशन अगदी आपल्याला एक किलोमीटरवर इथून उपलब्ध आहे, म्हणजे चालत अगदी दहा ते बारा मिनिटात आपण पोहोचू शकतो. तसंच पोद्दार इंटरनॅशनल स्कूल आहे, ते अगदी आपल्याला सहाशे ते सातशे मीटरवर इथून उपलब्ध आहे. तसंच मुंबई गोवा हायवे जो आहे तो अगदी दोन किलोमीटरवर आहे. कणकवलीची बाजारपेठ पण आपल्याला अगदी दोन किलोमीटरवर इथून उपलब्ध आहे. शिवाय आपलं कणकवली शहर आणि बस स्थानक जो आहे तो अगदी आपल्याला इथून अडीच किलोमीटरवर इथून मिळून जातो. तर ह्या प्रॉपर्टीची जी अपेक्षित किंमत आहे म्हणजे तीन गुंठे एन ए जागा, त्याच्यात विहीर आपण पूर्ण बघितलाय बंगला, त्याची जी अपेक्षित किंमत जागा मालकांना आहे ती सत्तर लाख, थोडीफार नक्की निगोशिएबल आहे. तर ही प्रॉपर्टी व्हिजिट करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर आहेत, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून या प्रॉपर्टीची साईट व्हिजिट निश्चित करू शकता. धन्यवाद.